नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक देवीचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. आमच्या हॉलमध्ये रेणुका मातेचा आणि माहूरची रेणुका माता आणि योगेश्वरी देवी अंबाजोगाईची हे दोन्ही फोटो लावलेले आहेत. तर या देवीसमोर बसून मी आज तुम्हाला भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. आम्ही चुकलो जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. बोल भवानी की जय. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. तुझे नाव आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे, तुझे सगुण रूप विराजे, तुला वंदिती सन्मुनी राजे, गुण गाती वेद शास्त्रेही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही अनाथ दीन भिकारी, तू समर्थ प्रभू अधिकारी. आम्ही पतित पातक भारी, पातक भारी, तू प्रेमळ भव संसारी. तू पर्वत आम्ही रजराई, तू पर्वत आम्ही रजराई, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही कुपुत्र म्हणून घेऊ, तू नको कुमाता होऊ. आम्ही विषय ढेकळे खाऊ, ढेकळे खाऊ, तू प्रेमामृत दे खाऊ. आम्ही रांगू तू उभी राही, आम्ही रांगू तू उभी राही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही केवळ जडमुड प्राणी, चैतन्य स्वरूप तू शहाणी, फट बोबडी अमुची वाणी, अमुची वाणी, तू वदू नको अमुच्या वाणी.
आम्ही रडू तू गाणे गाई, आम्ही रडू तू गाणे गाई. तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चातक तुझ विण कष्टी, तू करी कृपामृत वृष्टी. म्हणे विष्णुदास धरी पोटी, दास धरी पोटी, अपराध आमुचे कोटी. अशी आठवण असू दे हृदयी, अशी आठवण असू दे हृदयी, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई.
बोल भवानी की जय. मैत्रिणीनो, रोज संध्याकाळी मी हे अष्टक म्हणतेच बरं का. आणि आम्ही आमच्या भजनाला कुठे जातो ना नवरात्रात देवीला, तेव्हा सर्व भजन झाल्यावर देवीला मागणं मागतो की अंबाबाई तू चुकू नको, आम्ही जरी चुकलो तरी तू चुकू नको आणि आम्हाला क्षमा कर, असं आम्ही देवीला आळून आळून शेवटी म्हणतो बरं का, भजनाच्या शेवटी. मैत्रिणीनो, हे असं सुंदर अर्थपूर्ण भजन आहे आणि सगळ्यांनी मिळून म्हटलं की खूपच छान वाटतं बरं का. तर हे भजन मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही याला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा, माझे भजन लिहून घ्या आणि खूप खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.